हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? लाईव्हमध्ये मी तुम्हाला इथं कटोरी ब्लाऊज ते कटिंग दाखवत आहे. आता इथे मी दोन अस्तर घेतलेला आहे बघा, एक चॉकलेटी आणि एक हावाला मेरून. तर एक पहिला केलेला आहे हिरवा कलरचा परत, पण आता म्हटलं चला लाईव्हमध्ये दाखवते. सगळ्यात पहिलं तुम्हाला मी हा जो ब्लाऊज दिलेला आहे मला मापाला, त्याचे मी तुम्हाला मापे दाखवत आहे. आता हा जो ब्लाऊज आहे मी शिवलेला आहे त्यांचा आणि हा त्यांना परफेक्ट बसतो. तर ह्याच्यासाठी बघा तेरा उंची घेतलेली आहे, मी शिवलेला आहे हा ब्लाऊज. आणि आता आपल्याला हुक लावून घेतलेला आहे मी. आणि आता आपल्याला ही छाती घडी बघायची आहे, ठीक आहे. बघा अठ्ठावीस साईज आलेली आहे, हे बघा अठ्ठावीस साईज आलेली आहे छाती घडी त्यांची. आणि इथे परत आपल्याला छातीचा जो भाग आहे अशा पद्धतीने पण तुम्ही मोजू शकता. बघा साडेआठ पावणे नऊ आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथं ब्लाऊज मापे बघू शकता. आता स्लीव पुढचा जो गळा आहे, पुढचा गळा पण अशा पद्धतीने बघू शकता, सहा इंच आहे. इथे शोल्डर साडेपाच आहे. अशा पद्धतीने तुम्ही मापे बघू शकता मैत्रिणींनो. ब्लाऊजवरनं जर माप जर तुम्हाला ब्लाऊज दिला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मापे बघू शकता. आणि हा कटोरी ब्लाऊज आहे बघा. तर चला आता आपण कटिंग करूया. आणि हे नेहमीचेच कस्टमर आहेत माझे, हा मी शिवलेला आहे, माझ्या युट्यूबला हा व्हिडिओ अपलोड आहे ह्या ब्लाऊजचा, ठीक आहे. चला आता आपण मापे टाकून घेऊया. सगळ्यात पहिलं आपल्याला आहे ना उंची टाकायची आहे. तर बघा आता आपल्याला इथे कपडा बघा खालीवर असेल तर आपण इथे व्यवस्थित करून घेणार आहोत, म्हणजे आपली खालीवर होत नाही. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला अशा पद्धतीने. आता बघा आपल्याला ह्याच्यानंतर ह्याच्यावरूनच आपल्याला मापे टाकायचे आहेत. ती आपली जी खालीवर पट्टी आहे ती सरळ करून घ्यायची आपल्याला इथे बघा खाली आणि आता आपल्याला इथे मापे टाकायचे आहेत. आता मी तेरा इंच उंची आहे त्यांची, तर एक इंच प्लस करायचा आहे मैत्रिणींनो. जसं की एक इंच आपल्याला अर्धा इंच वरती शोल्डरला जातो आणि खालच्या साईडला अर्धा इंच जातो. तर इथे मी चौदा इंच घेतलेला आहे बघा, चौदा इंच इथे मी घेतलेला आहे उंची पूर्ण, ठीक आहे. तर अजून लाईव्ह मध्ये कोणी आलेला नाहीये आणि जरी आलेले असेल तर स्वागत आहे, लाईक करा.
तर इथे चौदा मी उंची घेतलेली आहे बघा. आणि आता मी मार्किंग करत आहे. आणि जो पहिला मी आता ब्लाऊज तो कटिंग केलाय तर त्याचा वेगळा माप होता, म्हणजे स्लीव वेगळी होती आणि त्यासाठी मी तो ब्लाऊज आधी कटिंग केलेला आहे, तो पण मी तुम्हाला समजवत आहे. तर इथे मी साडेपाच शोल्डर घेतलेला आहे बघा, इथे मी साडेपाच घेतलेला आहे. ठीक आहे, शोल्डर माझा इथे साडेपाच घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यानंतर मुंढा पण मी इथे साडे आता अशा पद्धतीने तुम्ही केलच्या साहाय्याने करू शकता. आता मुंढा पण मी साडेपाच घेतलेला आहे. इथे मी गोलाई दिलेली आहे. इथे गोलाई मी दीड इंचावरती दिलेली आहे. तुम्ही एक इंचा सव्वा इंच अशा पद्धतीने देऊ शकता. इथे मी सव्वा इंच घेतलेला आहे, म्हणजेच मी दोन रेषा आतमध्ये, त्या रेषा ज्या असतात आपल्या ते म्हणजे एक इंच आणि दोन रेषा म्हणजे सव्वा इंच अशा पद्धतीने. आणि मग इथे मी गोल असा शेप दिलेला आहे. आता हा जो ह्याकडून उतरवून बघते म्हणजे तुम्हाला कळेल. आणि जर समज छातीची साईज जास्त असेल तर मग आपल्याला ह्या पद्धतीने असं जुळवत जुळवत खाली न्यायचं. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला हे राऊंड कळत नसेल तर तुम्ही इथून तीन इंचावरती इकडे मार्किंग करायची आहे अशा पद्धतीने इथे, आणि इकडं पण तीन इंचावरती मार्किंग करायची आहे अशी, आणि त्याच्यामध्ये हा शेप देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, तुमच्या लक्षात आले असेल मैत्रिणींनो. अशा पद्धतीने मार्किंग करायची तीन तीन इंच आणि त्यानंतर तुम्ही इथे शेप देऊ शकता. आता तुम्हाला इथे दिसत आहे की नाही कमेंट करा, कोण आहे लाईव्हला. आता इथे मी लवकरच लाईव्ह घेतला आहे कारण की आता दिवाळीची गडबड आहे आणि व्हिडिओ शूट करण्यासाठी अजिबात वेळ नाही आहे, त्यासाठी आपल्याला आहे ना इथे पटापट कटिंग करायची. आता इथं मी गळा रुंदी फक्त दोन इंच टाकत आहे बरं का ह्या साईडला. आणि जर तुम्हाला इथे पट्टी किती इंचाची ठेवायची आहे कमी जास्त तुम्ही इथून करू शकता पण शोल्डरच्या साईडला. ठीक आहे, तर इथे मी दोन इंच गळा रुंदी टाकलेली आहे, तर मग तेवढी मला पुरेशी आहे. आणि इथे खालच्या साईडला त्यांचा गळा जो आहे बॅकला तो त्यांचा गळा इथे असतो तीन इंच, तर इथे बरोबर तीन इंच असतं, त्यासाठी मी इथं तीन इंच त्यांचा गळा सोडलेला आहे, चार इंच म्हणजे आपल्या स्टिचिंगला पण जाणार आहे ना त्यासाठी. आणि इथे मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला अशा पद्धतीने. आता हा जो शेप आहे इथे गोल दिलेला आहे आणि हे दोन्ही जे ब्लाऊज आहेत मला गोल शिवायचे आहेत, त्यांनी एक चौकोनी सांगितलेला होता. ठीक आहे, आता हा झाला गळा आपला आणि हा झाला बॅकचा बरं का. आणि आता इथे आपल्याला छाती घडी टाकायची आहे.
अठ्ठावीसची किती येते तुमची ती तुम्ही बघायची आहे. इथे तुमच्या समोर मी माप सम-, समजवलेलं आहे तुम्हाला. इथे साडेसात पावणे आठ आपली क-, कंबर आलेली आहे, ती कंबर टाकलेली आहे. पुढे एक इंच आपल्या टक्स टाकलेला आहे आणि पुढे आपल्याला दीड इंच मार्जिन ऍड करायचं आहे. ठीक आहे. आणि आता आपल्याला इथे शेप देऊन घ्यायचा आहे, मार्किंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. ही आपली मार्किंग झाली आता. आणि आपला जो मुंडाचा घेर आहे तो सुद्धा आपल्याला चेक करायचा आहे. आठ इंच आहे. तर आता आपलं आठ इंच भरत आहे का ते बघायचं, चेक करायचं. ही झाली मार्किंग आपली, ही बॅकची झाली. ठीक आहे. आणि आता दोन्ही अस्तरवरती मी इथे ड्रॉफ्टिंग केलेले आहे, म्हणजे आपले एक साथ साथ दोन्ही पण कट होऊन जातील, बरोबर ना. तर आता आपण काय करणार आहोत, आता पुढच्या साईड, पुढचा साईड. आता इथे मी रेडीमेड माझ्याकडं पॅटर्न आहे, कटोरी आणि हे ते ठेवून मी पटकन कटिंग करणार आहे. तसंच स्टिचिंग तुम्हाला सगळी दाखवणार आहे पुढं लाईव्हमध्ये, ते नक्की बघा. आता ते तीन ब्लाऊज एकच कस्टमरचे आहेत, त्यामुळे तुम्ही एक ब्लाऊज कुठलाही बघितला तरी काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला. ठीक आहे. तर आता इथे मी सगळ्यात पहिलं स्लीवची ड्राफ्टिंग करत आहे आणि ही स्लीव आहे जवळजवळ पाच इंचाची. आता त्यांची स्लीव तुम्ही इथे ब्लाऊज दिलेला आहे मला मापाला, स्लीव चेक करा किती घ्यायची आहे ती, किंवा तुम्ही तुम्हाला जे सांगितलं असेल ते करा. इथे सहा इंच आहे स्लीव तयार त्यांची. तर इथे आपल्याला अर्धा इंचच घ्यायचा आहे, कारण की हा अस्तरचा ब्लाऊज आहे. ठीक आहे. बघा इथे अर्धा इंचच घेतलेला आहे मी जास्त, कारण की कटिंग लवकरच करतो ना आपण. मग आता मैत्रिणी कामात असतात त्यामुळं पण त्यांना बघायला टायमिंग नसतं, पण त्या टायमानुसार नाही ना होऊ शकत आपलं पण, कारण की जेव्हा वेळ भेटेल तेव्हा कटिंग करतो आपण. आता ही झाली स्लीव आपली, दोन्ही स्लीव. ठीक आहे. आता आपण आता इथे कटोरीचा भाग घ्यायचा आहे आपल्याला आणि इथे हा जो भाग आहे मी ह्या साईडला नाही ठेवलं, का नाही ठेवलं कारण की थोडंसं वाढवून घ्यायचं होतं आपल्याला त्यासाठी.
आता हा जो आहे इथे ठेवून घ्यायचा, म्हणजे आपला जो कपडा आहे तो वेस्ट जाणार नाही. ठीक आहे, म्हणजे आपली इथे कटोरीचा जो ह्याचा भाग आहे तो इथे व्यवस्थित निघून जाणार आहे. इथे मार्किंग केलेली आहे, इथे पण मी थोडंसं वाढवून घेतलेलं आहे बघा. अठ्ठावीस तीस ही जवळ एकोणचाळीस चाळीस पर्यंत मी ही पॅटर्न वापर वापरत आहे आणि त्याला आपल्याला वाढून घ्यायला लागतं. ठीक आहे, आणि दुसरं पण पेपर पॅटर्न आहेत माझ्याकडं चाळीसच्या पुढे, ते सुद्धा यूज करत असते मी. आता इथे मला थोडंसं सेपमध्ये कट करायचं आहे. आता हा जो आहे त्याला व्यवस्थित आपल्याला कट, हा जो कपडा आहे तो बघायचा आहे कसं आहे, किंवा असं सरळ कपड्यामध्ये नाही ठेवायचं. हा जो भाग आहे इकडचा राऊंडवाला, ठीक आहे, आपण त्याला इकडे ठेव, इकडे सरकून घेतला तरी पण काही प्रॉब्लेम नाही, कारण की आपला कपडा वाया जाणार नाही, बरोबर ना. कपडा थोडा वाचतो आपला, म्हणजे मग आपल्याला बॅकला पट्टी वगैरे लावण्यासाठी. आणि ही झाली आपली ड्रॉपटिंग. मैत्रिणी मैत्रिणी अजून कामच करत असेल त्यामुळं आता लाईव्हला कोणीच नाहीये. आणि आता जी पट्टी राहिलेली आहे आपली क्रॉस पट्टी त्या साईडला काढू शकतो, किंवा मग इथे पण आहे जागा आहे बघा, इथे पण काढू शकतो आपण. तर आता तुम्हाला मी गळा मोजून दाखवते. तर हा जो गळा आहे आपला पुढचा सहा इंच गळा आहे, त्यामुळे इथे बघा आता चार इंच साडेचार इंच म्हणजे अर्धा इंच आपला वरती स्टिचिंग करण्यामध्ये जाणार आहे. खालच्या साईडला कटोरीला पण इथे स्टिचिंगमध्ये जाणार आहे. हा गळा चेक करायचा म्हणजे परफेक्ट तुम्हाला अंदाज येणार आहे. इथे पण आपलं तीन इंच आहे, ही सव्वा तीन इंच आहे हा जो भाग आहे तो.
आता आपण इथं कट करून घेऊया. ठीक आहे, इथे आपली फिटिंग आहे, इथे आपली एक इंच मार्किंग केलेला आहे, पाठीमागच्या टकसाठी केलेला आहे. ओके, आणि इथे आपण दीड ते तीन दोन इंच आपण मार्किंग घेतलेले आहे. तर आता आपण इथे कट कट करून घेत आहे. बघा जी मार्किंग आहे आपली तिथून मी आता कट करून व्यवस्थित. आता गळा आहे ना, हे जे गळे आहेत एक गोल शिवायचे, बाकीचे चौकोनी शिवायचे, त्यामुळे आता हा जो वरचा आहे तो गोल आहे. ठीक आहे, आता आपण काय करणार आहोत, इथे कटोरीचा जो भाग आहे तो कट करून घेणार आहोत लगेच शेपमध्ये. जरी शेपमध्ये थोडासा चुकला असेल आधी की तो नंतर आपण कटिंग करताना व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. ठीक आहे, इथे पण आपला जो राहिला होता भाग तो कट करून घेतलेला आहे. आलं तुमच्या लक्षात मैत्रिणींनो? म्हणजे हे पेपर पॅटर्न ठेवले ना तर आपला वेळ वाचतो, पटकन होतं, बरोबर ना? आता एक एक मग मला कटोरी आणि कपड्यावरती कटोरी वाढवून घ्यायला लागते. आता इथे आपला कटोरीचा भाग आलेला आहे, याला मी असं फिरवते थोडंसं. इथे पिनअप करून घेतल्यानंतर काही हलत नाही. तसं इथं हा कपडा एकदम चिटकलेला आहे, दोन दोन्ही कपडे एकमेकाला, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आता हे तरी मी थोडंसं लेट म्हणजे हळूवार दाखवते तुम्हाला, पण असे कट पटकन मी कटन कटिंग करत असते. हा जो कटोरीचा भाग आहे तो मी कट केलेला आहे. इथे आपला हळूवार शेप देऊन घ्यायचा आहे, जो जसा आहे तसा. हा ही झाली कटोरी आपली. आता आपल्याला बघा आता सगळ्यात हे कट करून घ्यायचे. ही जी बॉर्डर आहे ही पण काढून टाकायची आहे नंतर. ही आपली स्लीव आहे आणि स्लीव मी कट करत आहे. बघा हा बॅकचा भाग आहे, हा फ्रंटचा आहे. तुम्हाला इथे खड्डा मी दाखवत आहे किंवा मग तुम्ही शेप देऊ शकता. आणि जिथपर्यंत बघा एवढा मी ह्या पद्धतीने आपण डाऊन करतो ना, तर अशीच स्लीव कट करून एवढा खड्डा राहतो ना, त्या हिशोबाने मी स्लीव कट केलेली आहे. आणि इथून आपल्याला परत पुढं दोन्ही सेमच कापून घ्यायचं आहे. म्हणजे ही ही जी स्लीव मी कट करत आहे ही आपली इथे फिटिंग येत आहे बरं का. आता तसं जर कळत नसेल तुम्हाला तर तुम्ही इथं जो हा आपण कटिंग केलेला आहे हा चेक करायचा आहे आणि त्याच्यावरती त्याच्यावरतून तुम्ही बाही कट करायची आहे. बघा इथे फिटिंग आलेली आहे ना आपली, बघा फिटिंगचं माप टाकलेलं आहे, किती आहे अशा पद्धतीने पकडू शकता तुम्ही. ही किती येते, साडेसात पावणे आठ येते. तर अशा पद्धतीने तुम्ही स्लीव कट करू शकता मैत्रिणींनो. ठीक आहे, बघितलं का इथे तुम्ही बरोबर आले ना, आपली फिटिंग इथेच येणार आहे ना. बघा बघू शकता आठ इंचावरती इथे आपली इथे पुढे मार्जिन राहतंय की नाही आपलं, पुढे दोन इंच दीड इंच मार्जिन राहिलेलं आहे. म्हणजे इथे आपलं हा बॅकचा जो राऊंड आहे तो इथे येणार आहे. बरोबर आहे की नाही? ती कटिंगचा पॅटर्न जो आहे माझा तो बरोबर आहे. कळ कळाला असेल मैत्रिणींनो, नसेल कळाला तर मला तुम्ही कमेंट करून विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेल. आता ही हा आता ही जी साईड आहे ही बॉर्डर आपल्याला काढून टाकायची आहे आणि इथे शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला. कशासाठी, क्रॉस पट्टीसाठी. ओके, आणि हा जो राहिलेला कपडा आहे आपल्याला बटन लावायचे आहेत. पुन्हा आपल्याला बटनाची साईज जी आहे हुकलूक ती करायची आहे तयार. आणि ते शेप पण देऊन घ्यायचा आहे आपल्याला बरं का. ही आपली क्रॉस पट्टी झालेली आहे. आता मी तुम्हाला हा पूर्ण पण ब्लाऊज मी कटिंग आताच केलाय बघा, आत्ताच एवढ्यातच केलाय, आधीच केलेला आहे. आणि हा जो हा जो पॅटर्न आहे मी तुम्हाला दाखवत आहे, ह्याची कटिंग किंवा टिचिंग तुम्हाला मी दाखवणारच आहे. पण हा बघा पॉपची स्लीव आहे, पॉप स्लीव आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला जॉईंटसाठी कपडा पण ठेवलेला आहे. हा बाजूला सरकून दिलेला आहे मी आता. आणि आपण आता जो होता आपला आणि छोटी स्लीव आहे ती आपण कट करून तुम्हाला मी दाखवणार आहे. आता माप तुम्हाला कळालं असेल मैत्रिणी, नसेल कळालं तर मला कमेंट करून सांगा. मला असं वाटतं हे दोन्ही एकत्रच करून घ्यावा, म्हणजे ह्याच्यामध्ये बसत असेल तर, नाहीतर मग आपल्याला ते काढून घ्यायची बॉर्डर आणि दुसरीकडं नंतर मग ते डबल कुटाणा होतो. त्यासाठी मग काही काही स्लीव असे छोट्या दिलेल्या असतात ना बॉर्डरसाठी. आणि हे स्लीव कपडा पण छोटाच आहे, त्यासाठी आपल्याला इथे आता जो आपला स्लीव मधला जो भाग आहे तो आता काढून घ्यायचा. दोन दोन कटिंग आपली दोन झालेली आहे ना, तर ती एक काढून घ्यायची आपली, म्हणजे आपल्याला इथे ठेवायला होईल. असे चार चार मी करते. आणि ते इथे एक आधी करून घेतला मी, त्याची स्लीव वेगळी होती ना, त्यासाठी स्लीवचं माप वेगळं होतं, नाहीतर एकत्रच झालं असतं.
आता हे झालं बॅकचं. आता थोडंसं इथे कपडा पण थोडासा हे झालेला आहे, त्याला इस्त्री करायला पाहिजे होतं, पण माझी इस्त्री वरती असते, वरच्या घरात, आणि मी असते खाली, त्यामुळे मला येतो कंटाळा. आणि मुलं माझे वरती इस्त्री नेऊन ठेवतात, मग खाली जागा कमी पडते ना, त्यासाठी मला येतो कंटाळा. मग नंतर वरती जाऊन घेऊन या आणि बनवत बसा, करत बसा. ही झाली स्लीव आपली. आता इथे स्लीवला काय करायचं आहे आपल्याला, सगळ्यात पहिले स्लीव मी तुम्हाला कट करून दाखवते. नॉर्मली दोन्ही साईडला थोडा थोडा कपडा घ्यायचा आणि जॉईन करून टाकायचा, म्हणजे ती बॉर्डर आहे तर काही प्रॉब्लेम नाही. फक्त मेन फॅब्रिक जो आहे तो आपल्याला कट करायचा आणि जॉईन करून टाकायचा आहे. तर मी आता आहे तशीच ठेवलेली आहे, किंवा काढून पण तुम्ही ह्या साईडला कट करू शकत होते मी, पण मी आता इथे डायरेक्टली जॉईन करणार आहे थोडा कपडा. ही झाली आपली स्लीव तयार. मग ओके, स्लीवचा तर का काही काम राहिलेलं नाही, आता बघितलं तुम्ही, स्लीव आपली झालेली आहे. आता हा जो आहे साईड पार्ट कटोरीचा तो ठेवून घेतलेला आहे ह्या एका साईडला. ही झाली आपली, हा साईड पार्ट आहे. आता थोडा एक्स्ट्रा जरी असला तो तर नंतर तुम्ही कट करू शकता. आता बघा राहिले काय कटोरीचा पार्ट आणि ही क्रॉसपट्टी. मग थोडा कपडा आपला वाचणार आहे, तो आपल्याला पायपिंगला होईल किंवा मग याच्यासाठी होईल. आता इथे आपली कटोरीचा जो भाग आहे तो ठेवून घेतलेला आहे. साईड पार्ट तर झालेला आहे आपलं कट करून, इथे बरोबर बसतो. आणि आता इथे थोडंसं पुढं घ्यायचं आहे, म्हणजे खालची जी बॉर्डर आहे कडकवाली ती आपल्याला नको आहे, कट करून टाकायची. बघा आता इथे मी कट करून टाकलेला आहे. थोडंसं फिरवायचं आहे आणि हाताने ही झाली आपली कटिंग. हे बॅक पार्ट जो आहे तो आपला झालेला आहे. काय झालेलं आहे, कोणीच नाही आहे लाईव्हला. इथे ह्या पद्धतीने इथे आता ठेवून घेतलेला आहे. ॲडजस्ट करायचा आहे आणि ठेवायचा आहे, ठीक आहे. आणि कटोरीचा पाट आपला कट करून घ्यायचा आहे.
बघा त्यांची गेली होती म्हणजे साईडला, बघितलं का तुम्ही? त्यासाठी व्यवस्थित आपलं कट करायचं. हे झालं आपला पार्ट. आता इथे आपली जी क्रॉस पट्टी आहे ती आपण कट करून घेणार आहोत. बघा केवढा कपडा राहिलेला आहे, एकदम कमी राहिलेला आहे. तो मला स्लीवसाठी थोडासा जॉईन करायचा आहे, म्हणून मी कपडा बघूनच सांगत असते की ह्याच्यामध्ये तुमचा होणार नाही आहे की मोठी स्लीव होणार नाही आहे. तो हिरवा जो कपडा आहे त्याच्यामध्ये स्लीव त्यांची मोठी बसलेली आहे, त्यामुळे त्याच्यात मी तुम्हाला करून दिलेला आहे. आता इथे मला हा जो कपडा आहे, एक्स्ट्राचा जो कपडा आहे हा तो लागणार आहे. कशासाठी की स्लीव बघितली तुम्ही, मी कट केलेली आहे, त्यासाठी लागणार आहे. आलेला आहे का लक्षात तुमच्या कटिंग मैत्रिणींनो? तुमच्या लक्षात नाही आलं तरी पण ब्लाऊज शिवून झाल्यावरती कळेल तुम्हाला. दोन ब्लाऊज आपले झाले कटिंग करून. आता ह्याचे बघा मी लेस काढून घेतलेले आहे. हे जे लेस आहे बारीक होती ना, ते काढून घेतलेले आहे. आता ह्याला पायपिंग दिलेले आहे बघा लेसला, ती ॲडजस्ट करून आपल्याला इथे कट करायचे. आता झाला रेड कलरचा ब्लाऊज राहिलेला आहे, तो आपण कट करून घेऊया. आता इथे सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे की जो भाग आहे इकडचा तो आता बघा ह्याला असा धागा लोंबलेला आहे, त्यामुळे तो धागा काढणं जरुरी आहे आपलं. आता बघा इथे आपण स्लीव ठेवणार आहोत. आता इथे मी स्लीवला बघते, जर पूर्ण आपल्याला इथे स्लीवसाठी इथे जॉईंटच लावायला लागणार आहे, त्यासाठी मी स्लीव इकडनं घेतली तशी हिला नाही लावायचं आहे जॉईंट मला. हे सगळं कटिंग करायचं आहे नंतर. आता एक एक पार्ट आपण कटिंग करून घेणार आहोत. आता इथे आपला जो मेन पार्ट आहे तो ठेवायचा आहे. सगळ्यात पहिलं मेन पार्ट कट करून घ्यायचा असतो. मग आता मी इथे बॉर्डर कट करून घेते आधी. थोडं काम लवकर उरकलं आज, थोडंसं पटकन, म्हणजे दिवाळी आलेली आहे जवळ, पटकन कट करून आपले जे कस्टमरचे कपडे आहेत ते आपले देऊन टाकायचे आहेत आपल्याला, म्हणजे आपण पण मोकळे दिवाळी बनवण्यासाठी, बरोबर आहे.
काल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की बघा मैत्रिणींनो. आता बघा इथे स्लीव राहिलेली आहे, आता स्लीव मी मागच ठेवलेली आहे स्लीव. आता हे दोन पार्ट जे आहेत ते आपण कट करून घेऊया आधी, बसत आहे तिथे. तर स्लीवला मला जॉईंट लावायचं नाहीये म्हणून मी इथे स्लीव ठेवलेली आहे बघा, ही अशा पद्धतीने ठेवलेली आहे स्लीव. आणि तिला खालच्या साईडला आपल्याला जॉईंट लावायला लागणार आहे, त्यासाठी मग हे जे पार्ट आहेत मी ह्या साईडला घेते कुडून. आणि हे बघा इथे कटोरी व्यवस्थित बसलेली आहे आपली, म्हणजे आपला कपडा थोडासा वाच, कपडा कसा वाचवायचा बघा ना अशा पद्धतीने. हे बघा इथे आपला जो कमरचा भाग आहे तो इथं आलेला आहे आणि इकडे सरकवायचा थोडंसं, कपडा आपला कसा वाचतो तो बघायचा, नंतर मग कमी पडतो ना आपल्याला. हा झाला साईड पार्ट आपला, हा झाला खराब कपडा निघालेला सगळा आपला, बरोबर. कचरा किती निघालेला आहे त्यातनं बघा बरोबर. आता आपली स्लीव जी आहे ती आपण कट करून घेऊया. आता इथे बघा सगळ्यात पहिले ही खालची जी घाण आहे ती आपली कट करायची, एकदम धागे वगैरे निघालेले आहेत ते खूप आपल्याला नंतर टिचिंग करताना मध्ये मध्ये येणार आहेत, बरोबर ना. हे काढून टाकलेलं आहे मी. आता बघा स्लीव व्यवस्थित मी इथे स्लीव ठेवलेली आहे. आता हे एक्स्ट्रा थोडासा कपडा ठेवलेला आहे, ह्याला काही मला जॉईंट लावायची गरज नाहीये, त्या हिशोबाने मी कटिंग करून घेतलेली. तर ही झाली आपली स्लीव. आणि ह्याला ती जी बॉर्डर आहे आपली ती व्यवस्थित ठेवायची त्याच्यामध्ये स्लीवमध्ये, म्हणजे आपल्याला लक्षात राहतं. आता बघा आपली जी क्रॉस पट्टी आहे तीच फक्त राहिलेली आहे. त्या क्रॉस पट्टी आपली अशी पण बसलेली आहे आणि अशी पण बसली, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. क्रॉस पट्टी आपण अशी कट करून घेणार आहोत आडवी, म्हणजे मग त्यानंतर मग आता तिला बघा क्रॉस पट्टी जी अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि ती जी बॉर्डर आहे ती कट करून टाकायची. बघा आपली कटिंग झालेली आहे. आवडली आहे का मैत्रिणींनो? तर काही चुकलेलं आहे ते मला कमेंट करून सांगा. मग हा जो कपडा उरलेला आहे ह्याला पायपिंग करायची आहे ब्लाऊजला आपल्या, ठीक आहे.
तर मैत्रिणींनो, माझा जो ब्लाऊज आहे तिन्ही ब्लाऊज कट करून झालेले आहेत आणि कटोरी होते. आणि कटोरी असले ना तर मी डायरेक्ट म्हणजे कटोरी वाढवणं आहे ते करण्यापेक्षा आहे ना कपड्यावरती कट करा, त्यापेक्षा मी पेपर पॅटर्न ठेवते आणि कटिंग करते. आणि जर समज फोर टक्स असेल, प्रिन्स कट असेल तर मग डायरेक्ट कपड्यावरती मी करत असते आणि दाखवत असते. व्हिडिओ आवडला का तुम्हाला कमेंट करा. आता मला जायचं आहे मशीनवरती, तर आता मी मशीनवरती जाते आणि तसंच बारा वाजता परत लाईव्ह घेणार आहे, तर नक्की बघा मैत्रिणींनो. चला.